काय देऊ?
गराचं मैद्याचं दे ना इकडं.
गरम मैदा.
दाजीन कुंड काम करून घेणार आहे, घेते मी सगळी. तुमचं दाजी आहे की काम करू लागायला, त्याच्यामुळे मी नाही टेन्शन घेत.
मी तर हायच रे, मी कवा नाही म्हणलोय का?
त्याच्यामुळे मी नाही लय टेन्शन घेत.
काय पाहिजे तुला? तूप पाहिजे का?
हा, तूप गरम करून दे.
तूप गरम करून का?
फुलपात्रात टाका आणि गरम करून दे.
तुला फुलपात्र. चला, 2 दिवस झाला करंजा,
करंजा करंजा.
2 दिवस झाला शंकरपाळ्या बनवल्या.
काल काय नाही केलं.
हा. काल नाही केलं म्हणजे आमचं दोघांचं भांडण झालं लाखाटात, म्हणून नाही केलं.
हा,
पण आज मिटलंय बरं का भांडण, म्हणून मग चाललंय परत.
मला राग येतो तुमच्या दाजींनी माझ्या हाताखाली काम नाही केलं तर.
बघ रे किती.
कर होतं की अजून होता. आणा जा. करंजाचं मळती आता पीठ आणि रातभर दाजींना तुमच्या करंज्या करंज्या करून घेते. नाही केले की बघते मग कस काय.
आता खायच्यात म्हणल्यावर करावंच लागेल ना. हा.
जा जा पटापटा, लई टाइमपास नका करू. जम्पर शिवायच्यात मला अजून.
अयो.
मग
म्हणजे काय मग रातच्या सारखं परत मला जागवायचं का?
ती पिठाचं दे इकडं.
हा.
नमक वा नमक देव इकडं आणि एक तांब्या भरून,
रात्री 2 वाजेपर्यंत जागिवलं बरं का भावानं बहिणीनं हिने मला.
एक तांब्या भरून पाणी.
2 वाजेपर्यंत रात्री जागिवलं.
आता बरेच भाऊ बहीण म्हणणार आहे तर की एका जागेवर बसली ठुमकून आणि सगळं नवऱ्याकुंड काम करून घेती. तर हो, घेती मी तुमच्या दाजीन कुंड.
रात्री 2 वाजेपर्यंत जागिवलंय मला, ब्लाऊज शिवत होती, मग मला बसून राहावं लागलं तिथे.
हा, मग काय तर लय काळजी घेते तुमचं दाजी माझी. घ्यावीच लागते, दाजीने नाही काळजी घेतल्यावर कसं व्हायचं?
आणि त्याच्यात 3 वाजता पाऊस चालू झाला म्हणून बसून
आव तुम्ही गरा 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 तिथंच नका फिरू, ही गरम करून घ्या पटकोनी. पिया पूर्वा शिवन्या होय ग माझ्या तिन्ही लेकींनो,
गायब झाले.
तीन लेकींनो, लीकी काय कामच करू लागणार भाऊ बहिणीनं, काय सांगावं.
मोबाईल घेतला आणि फरार झाली आहे.
घे घे पटकन गरम करून. बस का थोडस मळती. दिवाळी आली 2 दिवसाव, त्याच्यात काय झालं या पावसाने लय राडा घातलाय ना. थोडं थोडंच करती. करायचंच म्हणल्यावर एका दिवसात होतंय, पण दिवसभर घरातली बी काम राहतात, ही ती ती ती. काय टाइमच लय काय म्हणतात, वेळ लय किमती झाल्यावानी होतोय.
होतो का?
वाटाय.
गरम आहे रे.
गरमच असतंय मग.
बघ.
वता.
थांब ना, गरम करतो.
अजून आणा ती हे करून. करंज्या करायच्यात मस्त पैकी आता आपल्याला. गरम लय असतं तर हे झालं असतं की
हं?
कडकड वाजलं असतं.
हात काढ.
वाजन अहो तापवा की काना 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 काना.
मी काय तापलोय की आता मग हे बघ बरं.
हा बिहवल्यावानी कसं तापवताय, बिहा वाटल्यावानी तसंच दिलं टाकून.
तसं कसं दाखवून दिलंय तेव्हा नेमकं?
हा? मग काय तर ते बंद करा गॅस.
हा, करतोय बाई. अजून लागतंय का? होय. बघ, मी आज काय करणार आहे, फक्त करंजी करंजी करायला मदत करू लागणार आहे आणि झोपणार आहे. मी काय तिकडे ब्लाऊज शिवले मी.
2 दिवस झालं म्हणती डाळ दळून आणा, डाळ दळून आणा.
उद्याच्याला डाळ दळून आणू.
हा.
उद्या संध्याकाळी लड्डू लन में आपलं मन में फुट गए लड्डू.
बरं बघू आता उद्याच्याला होतंय का नाही काय माहिती दळून. सकाळ लवकर टाकावं लागेल गिरणीत. सकाळ लाईट बी कशी येईन कशी नाही काय माहिती.
साऱ्या दुनियाच्या आधी आणलेलं सामान.
थांब, हरभरा वाळले ती.
साऱ्या दुनियाच्या मागून चालली दिवाळी.
चालायचं आता कसं आहे. शंकरपाळ्या केल्या आणि संपत बी आणल्या. परत करावं लागतात काय मग? आज काय नाही, सगळी मदत करू लागणार आहे तर तसं काय नाही. शिवान्या, अपूर्वा, पिल्लू
करते तवा खरं.
येत नाही येणार म्हणा. तो का आल्या मी विचारतो त्यांना.
मदत करू लागणार आहे का म्हणून.
हा होय पिलू, कुठे गेले ना तुम्ही? काय आम्हाला काय समजा ते खेळा गेलेत का?
तिच्या मैत्रिणीचा फोन आलाय.
असंही होय, मैत्रिणीचा फोन आलाय पिलूच्या. ए शिवन्या, आज खायची करंजी मस्त पैकी.
करंज्या माझ्याकडून तर लय मोठ्या होत्या त्या.
बरा मोठाला एक एक एवढा ना.
हा.
नाही, पण आता साचे आणलेत ना आपण, होय ती साचेत करायची.
पोळपाट बेलणं आणावी लागते. हो कसं झालं हो आहे का?
काय झालं?
बघा बरं काय झालं.
ते मला नाही कळत बहुत त्यातलं.
हा,
मला कळत असलं तर काय.
नीट गरम करायला तुम्हाला पार हीच झालं होतं. नुसतं वरच वरच गरम करून आणून देत होता. बरं
गाठी झाली.
खा बरं. चला करंजा लाटाय बोलावा पुरी. काय मळाय फिराय मुराय फिराय मी नाही ठेवत आता. मला काम आहे तिले.
ते पोळपट किती आहेत आपल्याकडे? दोन डबल असेल ना.
एकच आहे.
त्यांचं आणायचं का मग आयफोन त्यांचं? अरे आपरो आपो अरे आपे काय म्हणते, काय कळत नाही.
त्यांचा धुतलेला नसेल काय नाही, ते धुवून आणावं लागल.
दोन आणू पण डबल असल्यावर मग काय अडचण येणार नाही.
करंजी करंजी कशी काय झाली करंजी? धरे ठेव तिथं. ही खेळ नाही, खेळणं नाही, नीट जरा व्यवस्थित.
चला सुरुवात झाली आज करंजीचं तयार करायला.
मग कशी लाटली खेळताय गोल लाट.
पातळ लाटायची लय.
दाखव बरं ताट. ताट द्या.
अजून पातळ लाट ना.
किती पातळ लाट.
लय लाटावं लागते.
दे ना.
मधोमध टाकायचं.
साची दे. साची दे.
तुमच्या दाजीला लय भारी बाहा येतं बरं का.
साची दे.
अरे मग आपला नाद नाही करायचा.
बघा माझी पहिली करंजी.
बहुत बडी.
कितने भरे. <laughs>
ए, तसं नाही करायचं.
हो का, असं करायचं पिया. हो थांब, आता टाकली ना ही लाटी. हो असं दुमत करायचं. एक ही असं आणि परत हो ही भरून घ्यायचं ही गच असं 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 दाबायचं. ही सगळं आतमध्ये घालवायचं असं असं, बरं का. आणि असं आतमध्ये घालवून असं दाबायचं जोरात. हे ही असं दाबून घ्यायची कड चांगली. आणि मग ही असं काढून असं पीठ ठेवायचं, परत दाबायचं आणि परत असं असं काढायचं. द्या ठेवून द्या.
एकदम मस्त पैकी झाले आता. डिझाईन बी मस्त पैकी याच्या.
सरळ लावून दे की.
एका पुढे एक, एका पुढे एक लावायचं ना.
मी तर म्हणलं तुम्ही करचाल आणि मी तळीन, पण कशाचं काय आलं.
मी करताल म्हणजे?
मम्मी, तिकडं बघा तिकडं.
मी काय करायचं, करंजा करायची होय, लाटायचं होय मी.
मग काय लाटत नाही खायला खात नाही काय? हा? खायला तर सगळ्याच्या आधी तुम्ही असाल.
आणि मग पुढं तर राहावंच लागतंय ना.
हा? आणि लाटलं म्हणूनच काय फरक पडतोय? खायला लागतंय म्हणल्यावर सगळ्यांनीच करायचं असतं.
ही काय मग आता बसलीत की अपूर्वा बसली, पिलू बसली, शिवान्य बी आहे, तू बी आहे, हा सगळी जण आहेत की आता करायला.
पातळ लाटायचं पिया.
दोघींची सायकल आली.
क्या होत आहे, क्या होत आहे म्हणलं.
हम्म.
मी करू का गोळे?
हा.
निघतंय का?
हं?
निघतंय का?
काय?
ती काढ की.
अयो.
ए बाया बस की, पोरीनं केलं ना व्यवस्थित त्या.
नाही.
चिटाकलं ती, तिनं पीठच लावलं नव्हतं इकडं.
असं ना.
तिनं दुसरीकडेच पीठ मोकारच लावून ठेवलं. काय चिटकून बसलं मग सांगते, काय चिटकून बसतं ती, निघत नाही मग करंजी. हे बघ, जिकडं नाही तिकडंच लावून ठेवलं या पीठ, आणि जिथं लावायचं तिथं हे बघ, तिथंच नाही लावलं. सर सर उठ, उठायचं काम करायचं, लगेच बसायचं नाही इथं.
मी लाटते मग पिलूताईला ती करायला.
हो का, असं करायचं. ही पीठ आहे ना पीठ, ही पीठ असं ह्याच्यात टाकायचं, असं लावून घ्यायचं.
जास्त लावायचं.
जास्त नाही लावायचं, नुसतं असं असं लावून घ्यायचं असं.
मग?
हो का, असं बुडावलं तरी जमतं त्याच्यात, पण चिकटलं नाही पाहिजे.
दाखव मम्मी.
असं करायचं. हो का, आता हे टाकलंय का नाही, आता हे टाकलं ना असं, असं भरून घ्यायचं.
मम्मी करंजी ठेवते.
मग हे असं दाबून घ्यायचं कडनी.
अयो.
तसली मशीनच आणाय बनवतलं का आपण?
मग आणायची ना.
हा.
आणायची ना तुम्ही.
काय ना, त्यात पीठ टाकायचं डायरेक्ट ही बनवलेला.
yok yok yok, निघाली का?
हो बघा, निघालेला का कुठे बघू दे. Super super duper.
धर, दे ठेवून तिथं. एक काम करा,
ही कशी आली?
हा.
तुम्ही लाट लाटून द्या तुम्ही दोघी जणी, मी भरती. हा?
मी इथं बसते.